पाऊस पडायचा.
तर मित्रांनो, तुम्ही सगळेजण म्हणत होता सागरचं काहीतरी दाखवा, सागरचं कुठवर तयारी आली, काय आलंय. तर आता मी रात्रीच्या बारा वाजता सागर पशी आलो. दादा टायमिंग दाखव, खोटं मोबाईलचा टायमिंग दाखव, टायमिंग दाखव. तेव्हा बारा वाजून दहा मिनिटं दिसतोय का टायमिंग?
बारा दहा. हा,
दिसतोय का? दिसतोय का टायमिंग?
सागर दिसला दिसला.
बारा वाजून दहा मिनिटांनी एवढ्या रात्री चालू आहे. म्हणलं चला सागरचं काय चाललंय. दादा पण आलाय सोलापूरवरून आणि सगळ्यांना दाखवा म्हटलं.
हा
इथं मेहंदी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. कुठवर तयारी आली आपण सागरला विचारू. तर सागर, कुलवऱ्या दोनच का?
हा, कूलर एक आहे, एक येत
आ?
अजून घरात आहे एक दोन
आज एक झोपले.
झोपली एक झोप.
घरात झोपले ते.
ह्या सागरच्या सख्या मावस बहिणी आहेत आणि माझ्या मावस भाच्या. मा नावच विसरलं मी, तुझं नाव काय?
निकिता.
निकिता. आणि तुझं?
नेहा.
नेहा.
नेहा. कधी बारक्या असलेल्या बघितलेल्या, त्याच्यावर पुन्हा कधी जाण येणच नाही.
एन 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 हा लागून तुटतंय.
आणि तक्की बापूची <laughs> बापूची बापू कुठे?
बापू मामा
कोण कोण आले?
अरे रोज येते ते जाते ते, रोज येते ते
बापू नाही, मी सागर.
सारखं हेल्पटायचं.
जाते ते. सारखं हेल्प येतं, सारखं येते तो.
आणि मावशी. <laughs>
हिचा वडील अन पप्पा आणि मम्मी रोज येते जाते ते, बापू आणि पप्पा रोज येते ते जाते ते.
होय. आता कोण कोण आहे इथं?
आता काय आम्ही एवढं कुटुंब बापूचं सोमाचं
हा हा
चला, पाऊस लागला की काय?
आणि बापू रोज येतोय जातोय, आणि हिचा पप्पा रोज येतोय जातोय.
होय.
या आज आहे की घरात, आहे की घरात घरात घोटाळा करायला लागला पाऊस बघ.
आका अरे पावसाने का घोटाळाच केला का? पाऊस येतोय बघा.
हा, पाऊस यायला लागलाय. दोन बार झालं घरातून बाहेर घरात बाहेर करत
आणि काय मंडप मंडपच गळायला लागला की ग.
मंडप गळायला लागला म्हणजे काय
ते आता अजून जम्पर शिवते बघ की तो
कोण
तो कपडे शिवते
नवरीच होते बघ की.
नवरीचा
हा दाखव की ते.
कुठे?
जम्पर शिवाय चालू बघ.
सागरची मम्मी.
सागर मम्मी चालू
अयो अयो डॉन, अयो डॉन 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 डॉन.
हो जावा तिकडे.
हे आमच्या सोलापूरच्या वहिनी.
ते ते तिला तेच ना कुठे दिले
<laughs> अयो रातच कुणाचा?
मग काय कर नवरीचा नवरीचा बाबा.
नवरीचा का आपला कामाचा? नवरीचा.
हं.
हा
नवरीचा इथं कस काय?
मग काय माझ्याकडेच आहे.
मग हे इकडे शिवते की
होय.
कुठे आहे ती ब्लाऊज?
आणि त्याला तसलं ती ही ही कोणाचं आहे? नवरीच आहे का?
नवरीच आहे.
नवरी
हा, ही असल्या त्याला डिझाईन बिझाईन हे डिझाईन लावलंय का ते ह्याचं कापड वेगळं का?
वेळ लागतोय त्याला,
वर्क आहे ते हातावर.
तू वर्क केलंय का हे?
हा, हो की आता शिवलाय
हाताने हाताने केलाय ते.
होय.
शिवलाय.
हा, हे लग्नातला आहे ना मेन शालवरचा घालायला.
हम्म, शालवर. हा,
साईज बीज माप बीप किती शिवले ब्लाऊज?
त्याला चार शिवले.
चार.
हम्म.
हा शालूवरती हळदीला टाइम आहे,
टाइम दाखवतो का टाइम एकदा?
हळदीचं आहे की दाखव.
आम्ही आलेला दाखल आहे.
हळदीचं दाखव, हळदीचं दाखव, हळदीचा दुसरं दाखव.
हा हळदीचा कुठे?
हळदीचं
थांबा, पिशवीत ठेवले सगळे.
चला चला.
बसा खाली, बसा इथे, घ्या चालू करा.
<laughs> रात्री बारा वाजून
असं चालू आहे तयार. हा.
बारा झाले.
काय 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 हा दाखवा की.
सगळे ठेवून दिल तर.
ते आणते काय बाहेर?
वहिनी तुम्ही कमी झालाय, दादा कमी झालाय, काय भानगड आहे? वहिनीला घेऊन गेलता गडचिरोलीला.
डाएट करतो, डाएट डाएट डाएट.
हा
हळदीवरचे हळदीचं
ही कशाचा? हा हळदीचा ब्लाऊज आणि साडी पण आहे का?
ब्लाऊज.
दिदे,
हो, ब्लाऊज आणि साडी.
ही साडी, ब्लाऊज आणि साडी असं दाखव बरा.
आणते का बाहेर? हा.
अहो कमी हे ब्लॉग बघणाऱ्या बाया लय, तर लेडीज वर्ग लय, त्यांना लय लागतं हे, म्हणजे त्यांना लागतं हे कसं लागतं.
असू दे. हे शालवरचे
हा ओके, हे हळदीच आहे.
शालवरच ना हळदीचं हे हळदीचं आहे.
वहिनी झोप लागली का?
नको नको.
गपाव.
ही कॅलेंडर इथे
आता हे कशाच आहे?
हे आहे साखरपुड्याचं.
इथं बघ किती बाहेर आहे.
साखर पुड्याचं
साखर पुड्याच. वा वा वा
ओके,
ही
वा वा वा.
हे झाले टी डिझाईन.
कॅलेंडर इथं
हे काय ठेवू हे असं ह्याच्यात लाव.
अरे वा, हे बोगदा कशाला ठेवलंय?
काय?
हे
हे वर्क केलेले
काय
बोगद हे बोगद येतं.
गोट.
हे हाताने केलंय ना
हा, हाताने केले वर्क.
हा, हाताने हाताने केलं.
सगळं, आकाने शिवलंय का?
कालच्या तर नाही, कालच्या तर नाही येईन तर हो, तिने शिवलं ते.
हो.
वा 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 वा. आणि आता आल्यावर सिटीला शिकवती शिवा बिवा, म्हणजे ती काहीतरी.
हा, शिकवते. तुला चष्मा लागला की का?
हा, तुझं जरा आता सोपवती जाऊ.
अरे आता दुसऱ्या दुसऱ्यावर बघ.
ही बघ काय या
ही ते तेलाची साडी.
आता तेलाची साडी.
तेलाची का? ह्याच्यावर तेल वाटायचं का
हा,
तेल लाव. नाही नाही, ते तेल
मग?
ज्यावेळेस तेल चढवतात का नवरीला,
तेल चढ.
हा हा, आधी मग नवऱ्याला मग
त्यावेळेस ही साडी घातली जाते.
अरे काही येडा येडा झाला की असं धाव तरी
मारुतीला ती का?
हळदीचं लगेच इथं आलाय.
की नीट असं करून.
आओ दाखवते तर दमाना.
ही भांडू नका,
तसं
दाखव.
हे सासू सुनायता
हो, आहे की मग.
सासू
टॉम अँड जेरी. ए भले एवढाच आहे बरं सागर.
आणि हो, ते की मेहंदी कसं केलं बघ प्रारंभ आमचा.
आणि हे लास्ट राहिले शालू.
हा, ह्याची नाही साडी दाखवली,
कशाची?
ह्याची साडी ही आहे, ह्याची
ही
ह्याची साडी.
साडी.
तेलाची साडी, ही साखरपुड्याची, ही हळदीची आणि ही लग्नाची
तेल, साखर, साखरपुडा, हळद.
आणि मग साखर
लास्ट
अच्छा हा, लग्नाची शेवट.
पुड्याची दावली का साडी आहे
चटई आणली का बाहेरची?
दाखवले.
दाखवली.
हिला साड्या चेंज करायला तास तास जाईल, दिवस पुरल का आपल्या लग्नाला?
आणि हे झालं शालूवरती हे चुनरी
अरे वा, अरे वा
ले.
आणि शालू.
अ, पुन्हा लावलं अजून शालूला इथं हे लावलं पुन्हा नीट
वा,
हे वर्क ना, हे घरी, हे
होय.
वर्क पुन्हा लावलं इथं घरी. हा
गोंडे आणि हे घरी लावले.
हा, हे घरी लावले का?
हो,
हा घरी
जरा आता शिक नवरीची असल्याने वाटायला लागली. थोडस असं हे करून दाखवा वहिनी, थोडस खोलून दाखवा.
हे मोबाईल दे बघ. तुझ्या मोबाईल दे बघ.
तर बघा मित्रांनो, ही आहे नवरीचा शालो
नाही नाही, आता
शालू.
आणि त्याच्यावरती ही आखाने वर्क केलं. ही ही केले ना
हो, ते एक केलंय
हा ते लावलं.
हे एक आणि हे गोंडे एक लावले आता.
आणि गोंडे लावले आणि ते तळ्यावरचा ब्लाऊज शिवलेले.
तर
शिवते
लग्नामध्ये आणि हा एक ब्लाऊज आता शिवलेला मॅचिंग मॅचिंग. लग्नामध्ये सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहे तुम्हाला, अजिबात विसरायच नाही पूर्ण लग्न. आणि माझ्यातर्फे सर्वांना, परिवारातर्फे, माझ्या
म्हणतो.
मेहंदीच
सगळ्या परिवारातर्फे तुम्हाला सर्वांना इन्व्हिटेशन आहे लग्नाचं. कुंभेज फाटा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, समर्थ हॉल.
आणि ते मेहंदीच तो तिथं झेपडी लावलेली
मेहंदी
मेहंदी चालू आहे तिथं सागरची.
झेपडी झाली.
इथे मेहंदी समारंभ आहे.
मेहंदी बाहेरच्या हातानं आजचं बाहेर पाऊस आला की थांबला की बाहेर.
आणि आत
आता पाऊस येतो घरातच आहे, करतो नाही करतोय आम्ही.
अयो, मेहंदीचं कोण आहे काही काय म्हणलं एवढं पायावर नसतं ना मेहंदीचं?
कोण आणले त्याने कोण? नाही नाही, पाय पाय असते.
सुटी, अरे सुटीच्या तर पायावरण
मुलींना असते ते,
नाही नाही, मुलींना असतंय की
मागन हातावरण.
नवरीला असते हातावर.
बाहेर असतं ती गाड्याला नसतं,
मुलींना असतंय.
हे बघ, मला पण एवढी काढली
गाड्याला नुसतं हाताला असतं.
गाड्याला ह्याच्या पटावर नसतंय वेगळंच.
ह्याच्या पुढं. अरे लगेच उठ, हाकलून देतात, चल उठ उठ उठ, बसून पण देत नाही तर मेहंदी काढा.
सगळ्या मोर एवढ्याच मोर नसतं गाड्याला.
गाड्यांना
अगं
आज येऊ आणि मग दोन दिवस बांगड्या भरतोय आम्ही.
अगं आपला तर असं दोन चार टिपके दिले ना, उठा चला उठा निघा.
होय, आपा आलता की फोन
लय म्हणजे
सागर लिहिलं बघ तिने.
आता
काय म्हणजे
होय.
मग तो पांडूला तिकडे जाऊन दिला, इकडे न्या तुम्हाला मुखावर लावले तिथं. म्हणलं बरे बरे, याला सांगितलं.
हा, मला लिहून देऊ नको तिकडे. ते सागर लिहिलं बघ मध्ये बघ ते ते तो पूर्ण.
हा हा कुठं लिहिलंय? अरे दीदीने लय भारी.
लिहिलंय की अजून
काढली मेहंदी.
इकडे गोडे,
जोडायचंय त्याला.
हम्म.
तो इकडे लावलेलं आहे.
इकडे दिदी आणि इकडे गोडे, इकडे स्नेहल लिहिले बघ.
हा, स्नेह स्नेहल हा.
मस्त काढले का नाही वर्क? किती भारी काढले.
तुम्ही आपण स्वतःच लावतो.
अरे मेहंद्या भारी काढल्यात.
आपल्याला
नाही, हात ह्याचा मोठा आहे म्हणून हे असं वाटतंय काय की मला.
नाही
नाही,
नाही नाही.
हा,
कोर अरे कोर्स केला त्यांनी
ह्यांना लय भारी भारी येते ते काढायला. दोघीच कोर्स आहे इथं.
होय, कोर्स केला दीदी तो.
मेहंदी मग लय भारी भारी मेहंदी काढतो मग.
मग काय, लय भारी भारी येते त्यांना काढायला.
असं काय
अरे वा. मग अं, तिकडला मटेरियल बिना कोर्सच होता.
अ, हा, तिथं कोर्स आहे ते.
हे कोर्साचे आहे त्या, हे कोर्साचे ते दोघे जण.
मग त्यांनी उगा रपा धपा धपा रपा घेतला हात इकडून लगे रेषा वडावडी लगे तिकडून
हे कवापासून काढते ते ह्या.
नाही नाही, हे
टिपकं दिलं की फिरवलं की झालं.
म्हणलं की उद्या तिला बी काढा इथं आल्यावर, पण आता तिने तिथंच काढली.
हे काढले.
काढले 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 काढले.
आणि तिला म्हणलं इथं उद्या त्याला काढू म्हणलं आपण,
शेवटीला उद्या काढायला पाहिजे पूर्ण.
हा. उद्या किती वाजता आणायची तिला?
सुटीला उद्या काढू म्हणलं.
उद्या दुपारला घेऊन यायचं पाचच्या आत
दुपार
उद्या त्याला पाचच्या आत
तिथं.
पाचच्या आत होय.
हम्म, साधा शिदुरी करायची इथून
आणायचं आपलं इथं. हा,
हा हा, इथून शिदुरी.
बारा एक वाजता निघायचं. शिथून शिदुरी करायची सगळी आणि बारा ते एक वाजता इथनं निघायचं नवरी आणायला.
आणि तिकडे सांग की करायला तो सुधरून. हा,
आणि तिथलं उरकायला वेळ लागतंय, पाच वाजेपर्यंत इकडे माघारी आणायचं आपल्या इथं.
ओके, मग इथं एक मुक्काम आणि इथून आ
दोन तीन वाजता चार वाजता हलवर निघायचं.
तिथं मग उद्या सकाळ सकाळ हळदीला निघायचं.
ते हॉलवाल्याला सांगितलंय ना, मोकळं आहे ना?
जायचंय की उद्या सकाळच्याला अजून हल्ला.
नाही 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 उद्या त्याला नाही, उद्या देणार नाही हॉल आपल्याला ती.
हा
संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी पाचच्या पुढं हॉल देणार.
उद्या संध्याकाळीच पाचच्याच पुढं म्हणलं, पाचच्या पुढंच ना?
हो, पाचच्या पुढं, पाचच्या पुढं, पाचच्या मग
हा,
मग त्यांना सांगितलं उद्या संध्याकाळी पाचच्या पुढे या भांड्यावाल्याला.
भांडीवाले ना. हा, पाचच्या पुढं आता उद्या जाऊ की अजून त्याच्याकडं.
आणि मग आणि मग केशव पण, हा केशव पण इथून हे करेल ना.
आता सकाळ सकाळ जावा की अजून हलवर.
त्याला पैसे द्यायला जायचे अजून उद्या.
उद्या पैसे मागितले तर
हा ना.
हा हा,
हलचं.
हा, उद्या द्यावं लागतं.
हो, राहिलेलं
ते द्यावं लागतात नाही रा- निमट व्हायचं आता निम परत द्यायचं.
हा हा.
निम ठेवायचं आणि मग परत निम द्यायचं.
हम्म. अजून ती म्हणते किती माणसं येणार काय त्याचा अंदाज लागणार मला, त्याचा काय कळणार.
होय, तरी अंदाजे किती?
अंदाज माणसं किती ह्याला काय माहिती नाही. आता साऱ्यांनी पत्रिका वाटलं मग किती येते ते काय माहिती
मी सहाशे सातशे ते
किती?
माणसं.
सातशे माणसं धरले तरी.
हा हा
सातशे.
हा, मग आता किती येते ते काय काय माहिती आता काय.
पण ते कमी होईल, ते ते पैसे कमी होईल त्याला की.
नाही, कमी नाही, वाढली तरच वाढवायचे पैसे, कमीच नाही ते.
नाहीतर सातशेच बिल हाणणार का?
हो, जेवढं असेल तेवढं.
हा, सातशेच बिल आणायचं.
या त्याच्या मायला सा.
आपण जे नियोजन दिलं कारण त्याचं वेस्टच जाणार ना ते.
हा, सातशेचे मोहर झाली तर त्याचं बिल घ्यायचं.
हम्म.
सातशेचं माणसं जेवण देणार आहे ते.
दोन दोन चार दोन सहा दहा कोण येतात, आठ कोण येतात, दोन हातात दहा कोण आणले होते काय?
अरे अजून आहे ते एक फक्त भरलंय सुटीच.
ही वेगळा कोण आहे ही? ही वेगळा कोण आहे
हा,
सुटीला आणलंय की अजून,
ही?
तो बॉर्डर आहे फक्त.
ही कसला कोण आहे? ही काय कोण आहे काय?
सुटीला अजून बॉक्स नाही का धावलं
बॉर्डर कोण आहे बॉर्डर?
लका
साखरपुड्याचं? सुटीला आणलंय.
रेड कलरचा आहे तो.
या असलं नाही लका तिकडं त्यांनी कोणी
दाखवायचं
होय रे, सुटीला बॉक्स आणलाय की ते धाव की अजून
आणलं? आ कसला?
हो, ते आणले ना.
साखरपुड्याला आणलंय की,
साखरपुड्याला तुझं आणलंय.
ती कसला बॉक्स असतंय?
साखरपुड्याला आणलंय की, आणलंय की जाऊ की त्याला. त्यात काय काय आहे?
हार टाका साखरपुड्याला.
ती काय साखरपुडा?
ह्याच्यामध्ये मेकअपचं सामान दिलं.
ह्याच्यामध्ये मेकअपचं सामान द्यायचं असतं का?
हा,
हो, दिलेलं आहे.
ही काय आहे साबण?
साबण काय बी आहे.
मेकअपचा बॉक्स आहे.
मेकअप मेकअप कसली म्हणते ते मला नाही माहित नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
सगळं सगळं मेकअप सगळं सामान
ह्याच्यामध्ये मेकअप किट, हा लिपस्टिक, लाली पावडर,
हा,
सगळं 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 सगळं
फाउंडेशन वगैरे. तुम्ही असं तोंड का झाकून घेताय वहिनी?
अगं बघ क्या
हा सगळं हा
मला माहिती तुम्ही का जाणार मेकअप केला नाही तुम्ही.
दिवस.
हो. हे ह्याच्यात सगळं लिस्टी बिस्टी सगळं काय नटायचं आहे ना तेवढं संपूर्ण सगळं आहे त्याच्यात मला.
मावशी तू नट आता ह्या बारचे ना.
मी वय मी नाचणार आहे आता.
हा अयो आता काय खरं नाही.
नाचायच्या नातीच्या लग्नात डान्स करणार आहे मी आता.
तर माझ्या संग डान्स कर आता.
बरे बरे करते करते. मा- हा.
सा दादा घोडा आहे का नाही काय? आहे ना घोडा?
मग घोडा बी आहे की, घोडा आहे की,
सगळं डीजे
आ
सगळं आहे.
डीजे हलगी
ते
डीजे,
घोडा.
डीजे घोडा सारं आहे, सगळं सगळं आहे.
हलगी, घोडा सगळंच आहे.
ओके.
भारी की पूर्ण
धुमधडाका. हा
तर मित्रांनो
हाऊस होते.
हा, सगळं आहे.
मस्तपैकी धुमधडाक्यात लग्न आहे परवा दिवशी.
धुमधडाका मोठं. हा,
तर बुधवारी ज्यांना पण पॉसिबल होईल तेवढे जण या.
डेकोरेशनाला किती मोठे पैसे घेतले. डेकोरेशन तो तो बघ, डेकोरेशन कसलं लावलंय,
काय
डेकोरेशन नाही,
डेकोरेशन लावलेलं भारीतलं.
कुठं कुठं डेकोरेशन लावलं?
आता हॉलमध्ये डेकोरेशन. हा हा तो तो बघ की, तो त्या मोबाईल मध्ये आणलंय काढून त्याने.
होय. आता बाया
वाढतंय वर वर पण सहन
सकाळ जायचंय
डेकोरेशन केलेलं आहे ते.
होत नाही.
डेकोरेशन बघायला जायचंय की आपल्याला सकाळी.
अं, तो बघ तो कसं कसं सजवायचंय डेकोरेशन.
हे असं आहे.
अयो ही कोण आहे काय?
आ ते कोण आहे तर बाबा
सेटअप
नाही, त्यांनी फोटो
बाप
दिसतंय का?
सेंड केलेले.
हे सेटअप आहे.
हा बारीक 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 लय बारीक
असं डेकोरेशन आहे.
अगं डेकोरेशन मध्ये
डेकोरेशन डेकोरेशनच लावलंय याने. अय पिल्या तू काय मोबाईल मध्ये बारा वाजले का झोप की. हा?
नाही झोपतोय तो आहे हम्म.
नाही झोपत का? तर चला मित्रांनो, मेहंदीचा कार्यक्रम रात्रभर चालणार आहे आणि उद्या सकाळी अजून इथल्या गमती जमती आणि हॉलच्या पण दाखवणार. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि सिरीज कंटिन्यू करा लागायची.
हम्म.
दादा okay, bye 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 नवरदेव.
Bye bye. आता पूर्ण
नवरदेव करा बाय,
Bye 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 bye
bye bye करू.
मेहंदीला करा बाय.
bye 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 good night.
असं असं बाय करा, बाय करा, मेहंदीला बाय करा.
हा डेकोरेशन म्हणे एकदा.
उद्या उद्या.
डेकोरेशनाला उद्याच्याला बघायला जायचं या.
<laughs>